हॅलो एव्हरीवन, आज आपण झटपट होणाऱ्या आणि चटपटीत लागणाऱ्या अशा दोन मस्त रेसिपीज बघणार आहोत. तर इथे सर्वप्रथम मी मिक्स स्प्राऊट घेतलेले आहेत, ते उकडायला ठेवलेले आहेत, मस्त उकळून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि त्याचबरोबर इथे मी दोडके घेतलेले आहेत असे. तुमच्या इकडे याला काय म्हणतात? आमच्या इकडे याला पारशी दोडके म्हणतात. इथे मी 3 मध्यम आकाराचे कोवळे दोडके घेतलेले आहेत. याला छान सोलून साईडचे काट काढून घ्यायचे आहेत. याला स्वतःचा गोडवा असल्यामुळे याचं भरीत अप्रतिम लागतं. अगदी लहान मुलांच्या टिफिनला द्यायला एकदम परफेक्ट रेसिपी आहे. आता याचे छान मी बारीक काप करून घेणार आहे छोटे छोटे, आणि हा जास्त वेळ घेत नाही शिजायला, एकदम 5 मिनिटात मऊ वाफून तयार होतं. आता इथे मी दोडके सगळे कट करून घेतलेले आहे. त्याचबरोबर मी इथे कांदा देखील कट करून घेणार आहे. मी दोन्ही भाज्याचं साहित्य एकदाच कट करून घेत आहे. त्याचबरोबर इथे मी मोठा एक टोमॅटो घेतलेला आहे, तो देखील आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे. मी अशा पद्धतीने बारीक बारीक कट करून घेत आहे. त्यानंतर तुम्ही इथे कोथिंबीर देखील मी बारीक कट करून घेत आहे. आता याला साईडला ठेवून 1 इंच आलं आणि 5-7 लसणाच्या पाकळ्या त्याला देखील आपल्याला मस्त छान कुटून घ्यायचं आहे. आता एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी 2 चम्मच तेल टाकलेले आहे. त्यानंतर मी अर्धा चम्मच मोहरी टाकलेली आणि अर्धा चम्मच जिरे टाकलेले आहेत. हे दोन्ही छान तडतडले. त्यानंतर मी यामध्ये कढीपत्ता आणि कांदा टाकणार आहे. कांदा इथे मी 1 टाकलेला आहे. आता आपल्याला छान कांदा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आलं लसूण पेस्ट देखील टाकायची आहे. हे भरीत एकदम छान लागतं खायला. आता त्यानंतर मी इथं टमाटो देखील टाकलेले आहे. टमाटो इथं मी अर्धाच टाकलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, हळद आणि लाल तिखट टाका. तुम्हाला जर हिरवी मिरचीचं भरीत आवडत असेल तर तुम्ही हिरवी मिरची देखील त्यामध्ये टाकू शकता. आता आपण ह्या दोडक्याचे काप त्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता छान 1-2 मिनिट सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि 2-3 मिनिट आपल्याला छान वाफ काढून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या दोडके एकदम मऊ होतील. आता साईडला माझी मिक्स स्प्राऊट देखील वाफून तयार आहे, ते आपण एका गाळणीत गाळून घेणार आहोत. यामध्ये हरभरे, वटाणा, मटकी हे सगळे साहित्य होते. आता इथे पहा, भरीत आपलं एकदम हलकंसं मऊ मऊ होत चाललेलं आहे, म्हणजे छान वाफ बसलेली आहे याला. त्यानंतर मी यावरती थोडी कोथिंबीर टाकलेली, त्यानंतर थोडं इथे मी शेंगदाण्याचं कूट देखील टाकलेलं आहे. एकदम चटपटीत आणि टेस्टी चव येते, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि विशेष म्हणजे लहान मुलांना तर खूप ही भरीत आवडतं.
Yes.
आता पहा, 2-3 मिनटानंतर परत मी याला वाफ देणार आहे. त्यानंतर आपलं भरीत बनवून तयार होणार आहे. आता साईडला एक पातेलं ठेवले आहे, त्यामध्ये देखील मी 2 चम्मच तेल टाकलेलं आहे. त्यानंतर मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये जिरे टाकलेले आहे. जिरे टाकल्यानंतर मी कांदा एक कट करून हिरवी मिरची आणि 4-5 कढीपत्त्याची पानं देखील टाकलेली, ते आपल्याला छान परतून घ्यायचे आहे तेलावरती. आता त्यानंतर मी आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे, ती देखील आपल्याला छान मिक्स करून घ्यायची आहे. आता हे सगळं साहित्य मी कट करताना एकदाच कट करून घेतलेलं होतं आणि आलं लसूण पेस्ट देखील मी एकदाच बनवून घेतली होती दोन्ही भाज्यांची. आता इथे मी टमाटो टाकलेला आहे. टमाटो आणि कांदा व्यवस्थित मऊ झाला की त्यानंतर आपल्याला बेसिक मसाले टाकायचे आहेत, जसे की मीठ चवीप्रमाणे, हळद आणि लाल तिखट. आता इथे एक मिरची पण टाकलेली होती म्हणून मी लाल तिखट अर्धा चम्मच टाकलेले. त्याचबरोबर घरात असलेला कुठलाही मसाला जसं की गोडा मसाला, कांदा लसूण मसाला ते 1 चम्मच टाकायचा आहे. त्यानंतर आपण उकळीला घेतलेले मिक्स स्प्राऊट टाकलेले आहेत. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने एकदम झटपट ही भाजी बनवून तयार होते. आणि त्यानंतर शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे, थोडीशी वरून कोथिंबीर. अशा पद्धतीने तुम्ही जर ही आमटी बनवली तर खूप छान लागते आणि खूप लवकर बनवून तयार होते. सकाळच्या घाई गडबडीमध्ये मुलांचाही टिफिन करायचा होता, ते परफेक्ट असं चमचमीत दोडक्याचं भरीत तुम्ही बनवून टिफिनला देऊ शकता. अगदी छान लागते हे. त्यावरती आता मी थोडीशी कोथिंबीर टाकत आहे. आपली भरीत आणि आमटी बनवून तयार आहे. आता इथे प्लेटिंग करून घेऊयात आपण. इथे माझा सगळा स्वयंपाक तयार होताच. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता इथे चमचमीत आपलं भरीत बनवून तयार आहे, त्याचबरोबर आपली आमटी तयार आहे. नक्की ट्राय करा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू अशाच आणखीन वेगवेगळ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.